आहे डोकऱ्या बघा मित्रांनो, एवढा मोठा आहे. हे बघा, मोठा मोठा मासा आहे इथे. हा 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 बघ, तुझं ठेव. अजून जिवंत आहे. डोकऱ्यात सहसा मरत नाही. अरे मित्रांनो गेला. बघितलं. त्यानंतर मी बसलोय मध्ये, हा आपला फंटर एक प्रज्योत बसलाय बघा. चला आता बघून घ्या, नजारा दाखवतो तुम्हाला कसे आले. आज तो रस्ता सुरुवातीचा व्हिडिओ आपण टाकलेला, तो माशांसाठी गेलेलो त्यात प्रकारे आपला प्रज्योत बाकी आहे. मुंबई मुंबई गोवा रोडापासून रोड ही एक नदी आहे.
इथं तरी टाकलं सगळं इथं टाकणार नाही, वाटतो ना एवढा काय आहे.
बघून घ्या मित्रांनो, हे आपल्याला गांडूळ लावावे लागतात.
हे तर पळतायत बघ.
आता कशा प्रकारे आपण लावू ते बघून घ्या. तर हे गळ्याला लावायचे, ही जी गरी असते त्या गरीला लावणार आणि ती गरी आपण पाण्यात साईडला जिथे मासे किंवा खेकडे असतील त्या पोर्शनला सोडायचं आणि ते सोडल्यानंतर त्यांना
आई आई ती रात्री ते इन घेऊन ये हवी ती. हे आई सगळं केवढं बघतो.
ते बघतायत ना इथे आता त्याला पण गरी सोडलेली आहे आणि खाली आता काय काय आपल्याला भेटेल ते बघूया. पाती लागतायत की वाम लागते की खेकडा लागतो ते बघूया. आणि इथून अजून काही आपल्याला भेटलं नाही, आपण जास्त काही मला पाण्यात काय काय भेटू शकतात. बघून घ्या. प्रज्योत आणि माझा नवीन आहे प्रज्योत.
पहिले पहिले सुरुवातीला ना आपण काय करायचं माहिती आहे, बांबू वापरायचा आहे. म्हणजे बघूया खेकडी प्रदीपला भेटली. बोलो, एक खेकडी भेटली बघा लगेच. बघितलं ना, थोडं हातामध्ये अजून बघूया, काहीतरी लागले मित्रांनो, मोठं लागले. आपण मग बघूया काय बघूया काय पकडतात लगेच. काय प्रतीक लागले?
डोकरा.
डोकऱ्या लागल्या मित्रांनो. दाखव जरा आम्हाला, एवढा येतो जरा हातात पूर्ण पकडून दाखव. तो जिवंत असतो मित्रांनो, हा बघून घ्या, डोकऱ्या लागलेला आहे. तयार आहे का? लगेच मी पटकन गरी वर वरली. पहिली सुरुवातीला गरी माझे कसे राहून गेला मित्रांनो. काय आहे प्रदीप? काय आहे? काय आहे?
डोकरा धरला डोकरा.
डोकऱ्या. तो खेकड्या गेला काय मोठा?
हो, गेला तो.
हे बघा, हे बघून घ्या. थांब थांब थांब, हा तसाच आहे.
ए, गरीच्या दुसरी कधीच आहे तो तिथंच आहे.
हा बघा, हा खेकड्या. हा
तुला एवढं ऊन असल्यामुळे ना तुला कॅमेरा व्यवस्थित दाखवता येत नाही.
आहे डोकऱ्या बघा मित्रांनो, एवढा मोठा आहे. हे बघा, मोठा मोठा मासा येतो. हा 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 बस तुझं ठेव. तुझ्या बऱ्यापैकी बघून घे.
भाऊजी व्यवस्थित बांधतायत आणि ही गरी बघा. पहिला सुरुवातीला आपण गऱ्या वापरायचो ते बांबूच्या काठ्या असायच्या, तसं काही वापरायचो. कसं मित्रांनो ना, हे युग कसं नवीन नवीन बदलत जातं, त्या त्या दृष्टिकोनातून ना ते सिस्टमॅटिक त्यांच्या त्यांच्या गोष्टी येत असतात. बघूया किती पाणी पोचत बघा. हा बांबूत लागला की गरी वर खेचावी लागते, म्हणजे तो कसा हाती झाला तिकडे नंतर तो मग अजून जिवंत आहे. खेकड्यात सहसा मरत नाही. अरे मित्रांनो गेला. <laughs> ते काय झालं माहिती आहे का, आम्ही जलातून गर गरीतून बाहेर काढलेला आणि गरीतून बाहेर काढल्यामुळे आम्हाला अच्छा अच्छा गरीतूनच बाहेर आला तो.
नाही, तो आपण आपोआप बाहेर आला.
ते गरी मला बरोबर नाही आहे. आणि असे मासे तो मग अजून जिवंत आहे. खेकड्यात सहसा मरत नाही. अरे मित्रांनो गेला. <laughs> चिमोरी म्हणायची, छोटी छोटी आहे. हे बघूया बघूया पकडतो मित्रांनो.
पकडता तिला, पकडा तुम्ही.
मी पकडत नाही केव्हा, पण मी आज पकडायचे प्रयत्न करतो. बघूया. खेकडी पकडायला खूप व्यवस्थित पकडावी लागते, नाहीतर माहिती आहे ना काय करणार ती, आपला पूर्ण हात कापून टाकेल. भाऊजी भाऊजी थांब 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 थांब. बघा कुठे गेले मित्रांनो, भीती वाटते पकडायला. ती डेंगे हो बघा, बापरे, तिने तिचे दातच पूर्ण हे केले. बघूया आपण प्रयत्न. अशा खेकडे पकडून चालणार नाही मित्रांनो, पूर्ण घाबरली ती. कॅच पकडायला लागते तिला आपण.
तिला पायानेच पकडूया आपण. चल वर चल, चल वर, चल वर, थांब थांब, आता पकडूया आपण तिला. एक डेंगा काढलेला आहे, अजून एक डेंगा तसा आपण काढूया. त्या प्रकारे आपण तिला पकडले बघा. हे खेकड्या पक पकडायची स्ट्रिक नाही आहे, खेकड्या अशा नाही पकडायचे, ही एक जजमेंट असते. छोटीशी खेकडी आहे, तिला मी पाच मिनटं लावली. काय नाही करायचं आपण बघूया आता. हातामध्ये ठीक आहे, भाऊजी बाहेर आली, बाहेर आली भाऊजी. बघूया आता कशी पकडतायत बघा ते. यांची पकड खूप भारी आहे, तुम्ही बघितली असेल पहिल्या व्हिडिओमध्ये आपण मोठ्या नदीमध्ये उतरलो होतो आणि कशा खेकड्या पकडत होतो. तर बघा कसे हात मारतील बघा तुम्ही फक्त. हो, यांच्या खेकड्या पकडणं म्हणजे जसं हातामध्ये मच्छर फिरवतो ना आपण त्या टाईप. ते बघा आता पकडली, ते बघा, बघून घ्या. <laughs> तर बघा मित्रांनो, जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला केवढा भेटला बघा. हां हा, शाबास, व्हेरी गुड. हे बघा, पहिला सुरुवात आमची इथून चालू झाली आहे. बघूया आता, मला त्या लोकांनी कॉल केला आणि म्हणाले की तुम्ही या इकडे, मग आम्हाला जायचं आहे बाहेर. तर आम्ही आता चाललो आहे, बघूया कुठे घेऊन जात आहेत मग. तर मित्रांनो आपण बघूया आता मासे आणलेले आहेत ते पकडलेले, तुम्हाला दाखवले की गराने कसे पकडले जातात घरी. ते बघा आता ही पिशवी आम्ही ओपन करताय. ओपन केल्यानंतर बघूया कोणते कोणते मासे केवढे केवढे साईज आहे आणि खेकड्या पण सापडल्या त्या पण बघून घ्या. अजून तुम्हाला मी दाखवणार आहे, हे बघून घ्या. आता यांची नावं पण मी तुम्हाला सांगतो. फक्त आम्हाला दोन क्वालिटीचे मासे भेटले, डोकरे आहेत आणि खेकडे आहेत. बघा खेकड्या भेटल्यात किती आम्हाला, चार आहेत. एक खेकडी प्रज्योतने कुठेतरी टाकली वाटतं, आणि डोकरे चार पाच आहेत, पाच डोकरे आहेत. बघ डोकऱ्यांची साईज बघा, ही बघून घ्या. जसे शिंगाडे असतात ना, त्या शिंगाडे टाईपच दिसत आहेत बघा. हे बघून घ्या, बघा चला, हे बघा जिवंत आहेत अजून, उडी मारतायत. हे बघा चालायला लागला. हा बघा, हे बघा, हे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा केवढे.
अरे मी
हे मुंबईला जसे ते भैया लोक कापून देतात मासे, तशा प्रकारे यांना ताकद जास्त असते.
अरे यार,
हे बघा, नशीब ते चुलीत नाही उडी मारली त्यांनी डायरेक्ट.
अरे.
हे बघा, हे बघा.